देश जनहित पार्टीचे अधिकृत उमेदवार ऍड. एम. जे. खान यांच्याशी थेट संवाद. देश जनहित पार्टीचे उत्तर नांदेडचे अधिकृत उमेदवार ऍड. एम. जे. खान हे पत्रकारांशी बोलताना म्हणाले, उत्तर नांदेडची निवडणूक ही मी विकासाच्या मुद्द्यावर लढत आहे आणि मतदारसंघातील शैक्षणिक, औद्योगिक आणि सर्वांगीण विकास करणे यासाठी मी मैदानात उतरलो आहे.
नमस्कार, सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. राजकीय रणधुमाळी विधानसभेची चालू झाली आहे. त्याच अनुषंगानं विधानसभा निवडणुकीत अनेक राजकीय पक्ष, अनेक अपक्ष उमेदवार आपल्या आपल्या पद्धतीने उमेदवारी लढवत आहेत. अनेक विकासाचे मुद्दे घेऊन प्रत्येकजण मैदानात निवडणुकीच्या उतरलेला आहे. या रणधुमाळीत आपल्यासोबत देश जनहित पार्टी
ॲडव्होकेट एन जे.
देश जनहित पार्टीचे ॲडव्होकेट एम. जे. खान सर हे आपल्या सोबत आहेत. ते नांदेडमधून विधानसभा निवडणूक लढवत आहेत. सर नमस्कार.
नमस्कार सर्वांना नमस्कार.
सर सुरुवातीला आपला परिचय सांगा आपला पूर्ण.
मी ॲडव्होकेट एन जे खान आहे. देश जनहित पार्टी माध्यमातून आहे की नाही मी नांदेड उत्तर विधानसभामध्ये उमेदवार आहे. मी
सर, देश जनहित पार्टीकडून तुम्ही उत्तर नांदेडमधून निवडणूक लढवत आहे. एकंदरीत सगळ्यात सुरुवातीला विचारायचं की देश जनहित पार्टीची स्थापना कुठे झाली आणि राजकीय परिस्थितीत पाहता जनहित पार्टीचे काय परिस्थिती आहे, किती आमदार किंवा नगरसेवक, काय राजकीय भूमिका आहे?
देश जनहित पार्टी आहे की नाही नागपूरची आहे की नाही त्याची स्थापना आहे और बालू मेश्राम जी आहे, आदिवासी समाजाची चळवळीतले खूप मोठे नेता आहे.
सर, देश जनहित पार्टी नागपूरमधून आली. भारतात सध्या नागपूरचाच एक पक्ष जो भारतभर राज्य करतोय मागच्या 10 वर्षापासून, तुम्हाला माहित आहे, प्रस्थापित पक्ष भाजपा जो संघापासून येतो आणि त्याचबरोबर अनेक पक्ष सुद्धा उभे टाकलेत.
हो,
पण यामध्ये आपण देश जनहित पार्टी कुठल्या भूमिका घेऊन, कुठले मुद्दे घेऊन उत्तर नांदेडमध्ये निवडणुकीत उतरले आहे?
आमची आहे की नाही धर्मनिरपेक्ष की नाही विचारधारा आहे. सर्व जे समाज आहे, मराठा समाज असो, बहुजन समाज असो, ओबीसी समाज हो, आमच्या आहे की सर्व समाजांना आम्हाला फक्त न्याय द्यायचा आहे.
सर, प्रस्थापित अनेक पक्ष असताना त्या पक्षासोबत आघाडी करण्यापेक्षा आपला वेगळा अजेंडा किंवा आपली भूमिका घेण्यामागचं काय?
भूमिका म्हणजे कसं आहे, हे विधानसभाचे चुनाव आहे आणि वेगळी भूमिका यासाठी आहे की स्थानिक मुद्दे खूप महत्त्वाचे असते यामध्ये, की स्थानिक मुद्द्यामध्ये आम्ही एक लढत आहोत की जे जनता आहे त्यांना एक मूलभूत सुविधा कशा मिळावी, त्यांना न्याय कसा मिळावा आणि धर्मनिरपेक्ष कसा आहे की नाही आपले आपले जे विधानसभा परिसर आहे कसं राहावे आणि लोक शांततेने राहावं, हे आमची एक भूमिका आहे देश जनहित पार्टीच्या माध्यमातून.
सर, देश जनहित पार्टीच्या माध्यमातून आपण निवडणूक लढवत आहे, तर उत्तर नांदेडमधले असे कुठले महत्वाचे मुद्दे आहेत की ज्या मुद्द्यांना फोकस करून त्यांना दृष्टिक्षेपात घेऊन आपल्याला त्या मुद्द्यांना सोडवण्यासाठी काम करायची इच्छा आहे?
कसं आहे तर की नाही बघा, तुम्ही उत्तरमध्ये की नाही इतके कोचिंग सेंटर वगैरे आहे आणि वेगवेगळे कॉलेजेस वगैरे आहे आणि वेगवेगळे शाळासुद्धा आहे, परंतु एकही अशी शाळा नाही आणि कोचिंग सेंटर नाही की जिथे फ्रीमध्ये आहे की नाही सर्व समाजाचे लोकांना आहे की नाही एज्युकेशन मिळावं. आणि या माध्यमातून आहे ना मी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब और फुले शाहू आंबेडकर आणि डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या मार्फतीने मी एक नाही फ्री अकॅडमी आणि एज्युकेशन सर्व समाजात देणार आहे.
सर, आपण शिक्षण म्हटलं, आपण नांदेडला शिक्षणाचं हब म्हणून ओळखलं जातं. इथल्या अनेक खाजगी शिकवणी वर्ग आहेत, ज्याच्या नागपूरला शाखा स्थापन झाल्या, नाशिकला झाल्या, पुण्या मुंबईला झाल्या. तर इथे शिक्षणाचे तर आपण मुद्दा आपल्या पद्धतीनं तोही सांगितला की मोफत शिक्षणासाठी आपल्याला काम करायचंय. त्याचबरोबर शिकलेल्या मुलांना इथून पुणे, मुंबई किंवा काही जणांना नागपूर, हैदराबादला नोकरीसाठी जावं लागतं. तर रोजगारासाठी आपला काय अजेंडा आहे?
बघा, मी आता माझे एक इंटरव्ह्यूमध्ये मी सांगितलेलंच आहे की मी IT hub आणणार आहे. की आता बघा, इंजिनियर होऊन आहे ना इतके पैसे खर्च करून मुलं इंजिनियर होतात आणि नांदेडचे महानगरपालिकामध्ये गुंठेवारीचे फाईल घेऊन येणार. तर मी एक नाही मी आले आले की लगेच एक मी एक IT hub नांदेडला आणणार आहे सर, याचं मी वचन देतो.
सर, आपण वचन वगैरे देताय, पण निवडणूक जिंकताना जी वोटिंग पर्सेंटेज लागते, एक वोटिंगची मार्जिन लागते, त्यासाठी आपला काय अजेंडा आहे, किती मतदान मिळेल, कशी यंत्रणा
आमची एक नाही धर्मनिरपेक्ष की नाही जे विचारधारा आहे त्याच्या माध्यमातून मला आहे की नाही सर्वकडून आहे की नाही मला प्रतिसाद मिळत आहे. मराठा समाज माझ्यासोबत आहे आणि OBC समाज माझ्यासोबत आहे, आदिवासी समाज माझ्यासोबत आहे आणि मराठा समाज आणि मुस्लिम समाज सुद्धा आहे की नाही माझ्यासोबत आहे. की एक जे शिक्षित मुलगा आहे, म्हणजे मी वकील आहे, तर या माध्यमातून आहे की नाही मी सर्व विधानसभामध्ये लोकांचे चांगल्या पद्धतीने विचार मांडू शकतो आणि त्यांना आहे की नाही चांगल्या सुविधा देऊ शकतो.
आहे? सर, एक प्रश्न, OBC आणि मराठा आरक्षणाचा वाद महाराष्ट्रात आहे सध्या, ऐरणीवर आलेला आहे, तो मुद्दा आहे. त्या मुद्द्याच्या अनुषंगाने आपल्या काही उपाययोजना आहेत का तो मुद्दा सोडवण्यासाठी?
आमच्याकडे भरपूर उपयोजना आहे. आता बघा, पाठीमागे की नाही दादा मनोज जरांगे पाटील जे आहे त्यांनी सांगितले की OBC आणि मराठा हे वेगवेगळे भाग आहे आणि आम्हाला हे जे मराठा आरक्षण आहे ते OBC मधून द्यायचे नाही, हे वेगळा द्यायचे, त्याच्याबद्दल त्यांनी पूर्ण भूमिका सांगितली. त्याच माध्यमातून आम्ही आहे की नाही त्यांच्या पाठीमागे राहून आहे की नाही काम करणार.
सर, एक प्रश्न निर्माण होतो अनेक प्रस्थापित पक्षांकडून, बऱ्याचदा असं बोललं पण जातं, काही उमेदवार हे काही नियोजनासाठी केले जातात किंवा आपल्या निवडणुकीत लढवण्याचा कोणाला फटका बसेल किंवा सगळ्यात महत्वाचं या पुढे जाऊन आपण आव्हान कुठल्या उमेदवाराला समजता?
मी आव्हान कोणालाही नाही, माझ्यासमोर एक महायुती आणि महाविकास आघाडीचे दोघे पक्षाचे एक उमेदवार आहे आणि मी जे जे माझ्या समोर उभे आहेत त्यांना सर्वांनाच आहे की नाही मी माझे एक विरोधक मानतो.
सर, जाता जाता शेवटी नांदेडच्या उत्तरमधील मतदारांना काय आवाहन करा?
की माझं एकच आव्हान आहे की देश जनहित पार्टी धर्मनिरपेक्ष आहे आणि याची विचारधारा जी आहे सर्व समाजांना न्याय देणारी आहे. म्हणून माझे एकीने 8 नंबरचा अनुक्रमांक आहे उत्तरमध्ये. तर स्कूल बॅग ह्या चिन्हावर एकीने आपले बटन दाबून आपले अमूल्य वोट आणि आपले एकीने आशीर्वाद आणि सर्व मला दुवा देऊन एकीने मला सक्सेस करण्यात यावा.
सर, आपण आलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो.
सर्वांना.
धन्यवाद.